कहाणी सोमवारची खुलभर दुधाची. ऐका परमेश्वरा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. तो मोठा शिवभक्त होता. त्याच्या मनाला नेहमी वाटे की आपला महादेवांचा गाभारा हा दुधाने भरावा, परंतु ते कसे घडेल अशी त्याला चिंता पडली. तेव्हा प्रधानांनी युक्ती सांगितली. मग राजाने ती युक्ती ऐकून दवंडी पिटली. गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं. सर्वांना धाक पडला. घरोघरची माणसं घाबरून गेली. त्यांनी वासरांना दूध पाजलं नाही, मुलांना दिलं नाही, सगळं दूध देवळात नेलं. गावाचं सर्व दूध गाभाऱ्यात पडलं. तरी देखील देवाचा गाभारा मात्र भरला नाही. दुपारी एक चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती. तिने आपल्या घरचं कामकाज आटपलं, मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकी सुनांना न्हाऊ घातलं, गाई वासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा थंड केला. आपल्या जीवनाचं सार्थक व्हावं म्हणून थोडंसं गंधफूल घेतलं, चार तांदळाचे दाणे घेतले, दोन बेलाची पानं घेतली आणि खुलभर दूध घेतलं. बाई देवळात आली, मनोभावे पूजा केली. ते उरलेलं थोडंसं दूध नैवेद्याला ठेवलं. देवाची प्रार्थना केली आणि म्हणाली, जय महादेवा नंदिकेश्वरा, राजाने पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं, पण तुझा गाभारा मात्र भरला नाही. पण मी भावभक्तीने सर्वांचा आत्मा शांत करून तुला दूध हे अर्पण करते. असं म्हणून तिने राहिलेलं थोडंसं दूध हे गाभारी अर्पण केलं. पूजा घेऊन मागे परतली, तिकडे चमत्कार झाला. म्हातारी परतल्यानंतर गाभारा पूर्ण दुधाने भरून गेला. हे गुरुवांनी पाहिलं, राजाला कळवलं, परंतु तिचा काही केला पत्ता लागेना. दुसऱ्या सोमवारी राजाने देवळी शिपाई बसवले, तरीही शोध लागला नाही. चमत्कार देखील तसाच झाला. पुढे तिसऱ्या सोमवारी राजा बसला. म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला. राजाने तिचा हात धरला तेव्हा म्हातारी घाबरली. राजाने तिला अभयवचन दिलं आणि तिला हे गाभारा भरण्याचं कारण विचारलं. तेव्हा तिने सांगितलं की तुझ्या आज्ञेने काय झाले राजा? वासरांचे मुलांचे आत्मे तळमळले, मोठमोठ्या माणसांचे हाय तुमच्या माथी आले. हे देवाला आवडलं नाही म्हणून तुमचा गाभारा इतकं दूध टाकून देखील भरला नाही. मग राजाने तिच्यामुळे गाभारा भरण्याचे कारण विचारले तर ती म्हणाली की मुलावासरांना दूध पाजावं, घरोघरी सगळ्यांचा आनंद करावा, प्रत्येकाचा आत्मा शांत करावा, म्हणजे त्यामुळे गाभारा भरेल, देव संतुष्ट होईल. नंतर राजाने म्हातारीला सोडून दिलं आणि राजाने गावात दवंडी पिटवायला सांगितली आणि सांगितले की प्रत्येक गावकऱ्याने आपल्या घरातल्यांचा आत्मा शांत करून म्हणजे गाई गाईगुरे, आई वडील आणि लहान मुलांना प्रत्येकाने आपला दूध घेऊन आणि त्यांचा सगळ्यांचा आत्मा शांत करून उरलेलं जे दूध असेल ते देवाला व्हावं. मग चौथ्या सोमवारी राजा पूजेला बसला आणि राजाने पूजा केली. मग देवाला त्याने हात जोडून प्रार्थना केली आणि डोळे मी उघडून पाहतो तर सगळा देवाचा गाभारा हा भ दुधाने भरला होता. राजाला आनंद झाला. त्याने म्हातारीला इनाम दिले. लेकी सुनांना घेऊन तो सु आनंदाने ती राहू लागली. तसं तुम्ही आम्ही ही नांदू आणि ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
तर ही पुरातन कहाणी आहे, आपल्या आजी आजोबा यांच्यापासून ऐकत आलेली किंवा त्यांच्या आधीपासून आलेली ही कहाणी आहे. तर ह्या कहाणी सांगण्याचा किंवा ह्या कहाणी ऐकण्याचा उद्देश असा की अनेक जण दुधाच्या पिशव्या भरून भरून किंवा पातेली हंडी अशी भरून भरून शंकरावर दूध ओततात. मग खरंच शंकराला ह्याची गरज असते का इतकी? मनापासून वाहिलेलं पेलाभर दूध देखील त्याला पुरेसं असतं. तर ही कहाणी सांगण्याचा उद्देश असा आहे की असं दूध तुम्ही फुकट घालण्यापेक्षा जर तुम्ही एखादा जर गरजू असेल व्यक्ती त्याला दिलं तर ते शंकराला पावन होईल. जर तुम्हाला हा उपाय जर आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.